डोकं दुखताय ना.
चाय देऊ का करून?
चहा ना.
मग काय
पहिल्या दारची पाच दारू.
बर आणखी प्यायचे का तुला?
चालताना चंद्रीच्या घराजवळ आलो, परंतु दरवाजा तर लावलेला आहे.
मी काय म्हणतो,
चंद्री घरातच असेल. चंद्रे, ए चंद्रा,
बापरे, शिवसेनापती आले
मग मी मेला.
आता.
बापरे, चंद्रबाला कुठेतरी लपवतो.
अरे कुठे लपू?
चंद्रबाला आधी लपव.
ए आटी लपव.
नाही आधी लपव, लपव ना.
हा, हे काही लपायची जागा आहे का? ए आले आले आले.
चंद्रा, दार उघड.
नाही नाही, मी काय सांगते तुला, बाथरूम आहे, बाथरूम मध्ये जाऊन जा.
औ कुठं तू चला चल मग तिथं ये.
बाथरूम आहे. ए अरे पाणी टाकते मी तिथं.
नुसता वास येतोय.
अरे नाही, नळी चालू राहती.
आ सगळे जाता तरी चिवड्याला नुसता
मी नाही गेले तिथं, वय जाय
नाही ना, नुसता वास येतोय. मला इथं लपवतो.
जाय जाय.
दरवाजा उघड दे का दरवाजा तोडू का? तुझ्या आईची तुझ्या तर दार उघड.
काय
तुला काही डोकं आहे का?
काय
काय अक्कल आहे का? किती वेळपासून आरडा मारतोय?
मी आवरत होती काम
काय आवरत होती तुला किती? अगं मला जोराची लघवी आलेली. पहिले मुत्री कुठे तुझी ती सांग. एवढे तिकडे का?
मागे.
थांब दोन मिनिटं. आता कसं बरं वाटतंय. अगं फार पोटात दुखत होतं का?
हो का?
आणि ते तर काय माझ्या पायाला काहीतरी लागलं जोरात.
माजर गिजर असल,
एवढी मोठी मांजर राहते का?
बोक्या असल मग.
हा होऊ शकतं. लाईट लावायचा बाथरूम मध्ये, अंधारात लघवी करणं चांगलं नाही.
हा हो हो. नाही नाही, बरोबर.
आलं कोणी घेतलं धरून तर काय भावात पडत. बरं असो, तुझ्याकडे येण्याचं कारण म्हणजे तुझं आयुष्य बदलवायचं आहे.
काय?
माझं एक काम कर, तुला मी वीस लाख रुपये देईन.
वीस लाख रुपये?
हा, काम छोटं आहे.
पण मला काय करायचंय?
तू फक्त मी या ठिकाणी युवराजाला घेऊन आलो म्हणजे त्याला दारू पाजून आणि फिट करायचं आहे.
दारू पाजायची युवराजाला?
हो, युवराजाला.
हो
काळजी करू नको ग, सर्व मी सांभाळून घेईन.
ठीक आहे,
फक्त ही गोष्ट तुझ्या आणि माझ्या दोनच लोकांमध्ये राहायला पाहिजे, तिसऱ्या व्यक्तीला करता कामा नाही.
ठीक आहे.
यदा कदाचित तिसऱ्याला जर हे माहिती झालं तर तुझ्या घरासहित तुला शिरकवून टाकेल, लक्षात ठेव.
नाही नाही, असं होणार नाही, सांगणार नाही कोणाला.
सांगायचं नाही.
नाही.
तू गरीब आहेस, वीस लाख रुपये भेटतील म्हणजे तुझं आयुष्य वाढून जाईल.
हो ठीक आहे.
मी आणतो त्याला. दारू म्हणायची नाही, तिला म्हणायची मदिरा, आणि त्याला तुझ्या जाळ्यात अटकून आणि दारू पाजायची.
नाही, मदिरा. ठीक आहे, या.
येऊ मी, एवढं काम करा, लक्षात ठेव.
हो.
येतो मी. हा.
काय झालं गंग्या?
काय
पाणी किती पेला काय?
पाणी कशाला पेला?
मग
तू सुरसेनापतीला कुठे पाठवलं होतं मुतायला?
लघवीला. हा,
बापरे, माझी जांभूळ द्यायची का? त्यांची धार मारायची का? आता एक झाली.
अहो त्यांना अर्जंट लागली होती.
काय खरा.